Makar rashi आठ ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Makar rashi सप्टेंबरचा हा दुसरा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांचा अधिपती मंगळ तुळ राशीत प्रवेश करणार आहे. या आठवड्यात शुक्र राशीत मंगळाचे आगमन झाल्यामुळे Makar राशींना लाभ मिळू शकतात. याशिवाय केतू, बुध आणि सूर्य सिंह राशीत युती करत आहे, ज्यामुळे त्रिग्रहीसह बुद्ध्यादित्य योग तयार होत आहेत. यासोबतच गुरु मिथुन राशीत बसल्याने मंगळ नवपंचम राजयोग तयार होईल. यासोबतच राहू कुंभ राशीत बसेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Makar राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. Makar राशीच्या लोकांना शुभ ठरणार आहे. Makar rashi या आठवड्यात कामाच्या ठिकाणी महत्त्वाच्या कामगिरी होतील. पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. नवीन करार मिळाल्याने व्यावसायिकांना आनंद होईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमी युगलांसाठी वेळ चांगला आहे. आरोग्याच्या दृष्टीने नियमित व्यायाम आणि दिनचर्या पाळणे फायदेशीर ठरेल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी महत्त्वाच्या कामगिरी होतील. पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. नवीन करार मिळाल्याने व्यावसायिकांना आनंद होईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमी युगुलांसाठी वेळ चांगला आहे. आरोग्याच्या दृष्टीने नियमित व्यायाम आणि दिनचर्या पाळणे फायदेशीर ठरेल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि आयुष्यात आनंद आणि समृद्धीची शक्यता असेल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रकल्प यशाच्या मार्गावर पुढे जातील. आर्थिक बाबतीत तुम्हाला अनेक आश्वासने दिली जाऊ शकतात, परंतु त्यापैकी काहीच पूर्ण होतील. अशा परिस्थितीत तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील आणि हुशारीने गुंतवणूक केल्यास चांगले परिणाम मिळू शकतात. या आठवड्यात कामाच्या संदर्भात केलेले प्रवास जीवनात खूप आराम आणि आनंद आणतील, परंतु तुम्हाला कोणत्याही निर्णयात हट्टी राहण्याचे टाळावे लागेल. त्याचवेळी तुम्ही कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. Makar rashi या आठवड्यात जर तुम्ही परस्पर संवादातून कोणताही गोंधळ सोडवण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या नात्यासाठी चांगले राहील. तुमचे तारे सांगतात की या आठवड्यात तुमच्या नात्यात कटुता दिसून येईल. कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावर वाद होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून पाठिंबा मिळत नाही असे वाटू शकते. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबद्दलही काळजी वाटू शकते. Makar rashi या आठवड्यात Makar राशीच्या लोकांच्या आरोग्यात सकारात्मक बदल दिसून येतील. तथापि चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची क्रीम किंवा पेस्ट लावण्यापूर्वी त्याबद्दल माहिती घ्या. यासोबतच ब्राह्मणी प्राणायाम करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, विशेषतः मानेच्या समस्यांपासून आराम मिळवण्यासाठी. या आठवड्याची सुरुवात आर्थिक समस्यांचा अंत दर्शवते. आठवड्याच्या मध्यापर्यंत तुम्हाला महत्त्वाच्या वस्तू खरेदी करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे जीवनात सुखसोयी वाढतील. या आठवड्यात कौटुंबिक आघाडीवर काही किरकोळ समस्या कायम राहतील. अशा परिस्थितीत तुम्हाला संयम आणि संतुलन राखावे लागेल. कुटुंबातील सदस्यांशी बोलताना तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा, जेणेकरून कोणताही वाद उद्भवणार नाही. यावेळी तुम्ही तुमची रणनीती आणि योजना सर्वांसमोर उघड करणे टाळावे. असे केल्याने तुमचे विरोधक त्याचा फायदा घेऊ शकतात आणि तुमचे नुकसान करू शकतात.
तुमच्या योजना गुप्त ठेवून पुढे जाणे ही यशाची गुरुकिल्ली असेल. परदेशात शिक्षण घेण्याची योजना आखणाऱ्या विद्यार्थ्यांना सध्या धीर धरावा लागेल. ग्रहांच्या स्थितीनुसार तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल, कारण आठवड्याच्या अखेरीसच यश मिळू शकेल. Makar rashi आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीची ऊर्जा असल्याने तुम्हाला तुमच्या भोवती थोडीशी आदर्शवादी ऊर्जा अनुभवता येईल. ही ऊर्जा संपूर्ण आठवडाभर चालू राहील, विशेषतः मीन राशीच्या ग्रहणानंतर, ज्यामुळे तुम्ही काहीतरी नवीन करण्यावर विश्वास ठेवता. तुमच्या कल्पनांवर ठाम राहण्याचा प्रयत्न करा, घाई करू नका आणि या काळात तुम्ही घेतलेल्या निर्णयांबद्दल खूप जागरूक राहा. बुधवारी वृषभ राशीतील चंद्र गोष्टींचा विचार करण्यावर भर देतो. योजनांचा सखोल अभ्यास करा आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवता त्यांच्याकडूनच मार्गदर्शन घ्या. वृषभ राशीची ऊर्जा तुम्हाला एकाग्र होण्यास आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यास आणि तुमच्या ऊर्जेच्या पातळीचा विचार करण्यास अनुमती देते. आठवडा संपल्यानंतर मिथुन राशीची ऊर्जा तुमच्यासाठी एक अतिशय प्रभावी आधार देणारा क्षण असेल. गेल्या चंद्रग्रहणाचा प्रभाव हळूहळू कमी झाला आहे, त्यामुळे तुम्ही बदल करण्याच्या तुमच्या योजनांवर विचार करू शकता आणि तुम्हाला खरोखर कोणत्या दिशेने पुढे जायचे आहे ते पाहू शकता. एकंदरीत पाहता हा आठवडा Makar राशीसाठी उत्पादकतेसाठी आणि आत्मपरीक्षणासाठी योग्य आहे. तुमचा शासक शनी काम आणि वैयक्तिक जीवनात रचनांवर भर देतो. या आठवड्याचा वापर रणनीती सुधारण्यासाठी करा, विशेषतः आठवड्याच्या मध्यात जेव्हा बुध स्पष्टता आणि संघटना वाढवतो. आर्थिकदृष्ट्या शुक्र काळजीपूर्वक मूल्यांकन करण्यास प्रोत्साहित करतो. अनावश्यक जोखीम टाळून सुरक्षितता वाढवण्याचे मार्ग शोधा. दहा तारखेच्या आसपास प्रेमसंबंध एका संगोपनाच्या टप्प्यात प्रवेश करतो. शुक्र सामायिक अनुभव आणि संवादाद्वारे बंधावर प्रकाश टाकतो. करिअरची ध्येये मंगळाच्या प्रभावाशी जुळतात. नेतृत्व भूमिका किंवा प्रकल्प प्रगतीला प्रोत्साहन देतात. दृढनिश्चय यशाकडे नेतो. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा पातळी राखण्यासाठी विश्रांतीसह शारीरिक हालचाली संतुलित करा, विशेषतः आठवड्याच्या शेवटी. सहकार्य सर्जनशील उपायांना प्रोत्साहन देते आणि व्यावसायिक नेटवर्क मजबूत करते. सामाजिकदृष्ट्या समर्थन आणि विविध दृष्टिकोन देणाऱ्या अर्थपूर्ण संवादांना प्राधान्य द्या. आठवड्याच्या अखेरीस चंद्राचा प्रभाव वैयक्तिक आकांक्षा आणि संभाव्य समायोजनांवर चिंतन करण्यास प्रोत्साहित करतो. विकसित होत असलेला महत्त्वाकांक्षी संतुलन सुनिश्चित करतो. स्थिर दीर्घकालीन वाढीच्या मार्गांचे मार्गदर्शन करतो. Makar राशीच्या ग्रहणादरम्यान सर्जनशील प्रेरणा खूप प्रभावी असेल आणि मेष राशीत चंद्र असल्याने गेल्या सहा महिन्यात तुम्ही जे काही सुरू केले आहे त्यावर काम करण्यासाठी तुम्हाला खूप प्रेरणा मिळेल. तर वृषभ राशीतील चंद्र तुमच्या कल्पना आणि तुम्ही निर्माण केलेल्या कामांशी जोडण्यासाठी उत्तम ऊर्जा प्रदान करतो. ज्यांना मुले आहेत त्यांच्यासाठी हे संक्रमण तुम्हाला तुमच्यासोबत अधिक वेळ घालवण्यास आणि तुमच्यातील संबंध सुधारण्यास मदत करणाऱ्या क्रियाकल्पांवर लक्ष केंद्रित करण्यास प्रेरित करेल. एकंदरीतच वृषभ राशीची ऊर्जा पुनरुज्जीवित आणि उत्साहवर्धक वाटेल, म्हणून यावेळी आनंदाला प्राधान्य द्या. तर मिथुन राशीतील चंद्र तुम्हाला या ग्रहण ऋतूसाठी तुमचा नकाशा तयार करण्यास तयार करतो. तुमच्या दिनचर्येत काही अर्थपूर्ण बदल करा, जेणेकरून वेळ निघून गेल्यावर तुम्हाला कंटाळा येणार नाही. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.